जेडे, अगं जेडे, अगं भूक लागली, आणखी खायला काहीतरी. काय अगं, आण पटकन ना, लय लवकर. अगं आण लवकर, पोटात कावळं वरडायला लागलं, कवाची नाही येते.
हे घ्या चना खावा, तुमच्या पोटात कावळं ओरडायला लागलं ना.
चण चण खायला काय मी घोडा आहे काय?
हा. अहो घोडा पण खाते, गाढव बी खाते.
असं आहे का?
हा हा.
तुम्हाला गाडा म्हणले काय?
नाही, तुम्हाला बरोबर वाटतंय पण तुम्हाला नाही म्हणली.
हा, म्हणजे घोडा बी खातय, माणसं बी खातय आणि गाडा बी खातय,
हा खावा.
मी बी खातोय.
हम्म. आणा इकडं. ह्याच काय तर करा, पोटाचं चांगलं नाही दिसत.
हा, ते बी आहे खरं. काय करावं ह्याच्यासाठी?
अहो व्यायाम करा, व्यायाम. सांगू का कसा करायचा असतो?
कसा व्यायाम करायचा असतो?
असा.
हा, चांगला आहे, चांगला आहे.
हा.
पण हे मानाचा व्यायाम झाला, यांना पोटाचं कसं काय कमी होईल?
होईल होईल, कमी होईल.
पण हे कधी करायचा व्यायाम असा?
सांगते की तुम्हाला कधी कधी करायचा.
हा, सांग.
जेव्हा तुम्ही घरी चिकन आणता का नाही, तेव्हा मी म्हणलं ना, अहो तुम्हाला का नाही चिकन मधलं पीस पीस वाढू का, तर तुम्ही असं असा व्यायाम करायचा.
हा. हा.
आणि जर घरी गुलाबजामुन केलं आणि मी म्हणलं तुम्हाला ही धरा वाटीभर गुलाबजामुन, तर तुम्ही असंच करायचं असं.
हा का?
आणि जर माझ्या घरी गेला आणि माझा भाऊ म्हणला तुम्हाला कोंबडी कापू का दाजी, तर तुम्ही बा असंच करायचा, असा व्यायाम करायचा.
बर. हा, बराबर आहे, बराबर आहे.
मग
तो आता संध्याकाळी चिकन आणलं म्या, आणि तू जर का मला म्हणले चिकनचं पीस खाता का, तर मी म्हणणार वाढ वाढ वाढ, मला पीस वाढ वाढ.
हा.
आणि तू जर मला गुलाबजामुन केलं आणि जर वाढती म्हणलं तर मी म्हणणार दी दी मला गुलाबजामुन दी. आणि समजा तुझ्या भावाच्या घरी गेलो आणि त्यानं जर सांगितलं दाजी कोंबडं कापू का, तर मी म्हणणार काप काप, मला बी the leg piece, leg piece दे.
राहू द्या राहू द्या राहू द्या व्यायाम.
ते असा व्यायाम करू करून माझ्या पोटात भुका लागल्या, जाण जेवायला काहीतरी. म्हणा असा कर व्यायाम.
घ्या. कस झालंय कालवण?
खाव तर ते. अरे अरे पानचेट काय केलं कालवण, तुला कळत नाही का ग?
तू चौदा वर्ष झाली लग्नाला, दोघांसाठी किती रसा करावा, त्या का कालवनात मीठ किती टाकावं, त्याच्यात चटणी किती टाकावं, याचा काय अंदाज बिंदाज आहे का नाही डोक्यात?
अहो दोघांसाठीच जेवढं पाहिजे तेवढंच केलंय की.
मग ह्याच्यात मीठ कसं ऑटोमॅटिक जास्त झालं?
अहो रोज करते तेवढंच केलं की तेवढंच मीठ टाकलंय.
मग मीठ कसं जास्त झालं, तिखट जास्त झालं, कसं काय झालं? चौदा वर्ष लग्नाला झाली तरी अजून कालवनात किती टाकावं मीठ काय कळतं का नाही? काय तुला काय सवय नाही का झाली अजून चांगलं करायला?
चौदा वर्ष झाली लग्नाला, मग तुमच्या जिभेला कशी काय सवय नाही झाली?
होय का? तू जेवली नाही का?
नाही जेवली. आज माझा उपास आहे.
कसला?
सात जन्म तुम्हीच मिळाव म्हणून मी उपास धरलाय. तुम्ही केला असता का असा उपास?
मी आता सकाळीच मटण खाऊन घेतलं असतं.
<laughs>
अगं म्हणजे म्हणजे आदल्या दिवशी खाऊन घेतलं असतं, दुसऱ्या दिवशी धरला असता उपास. मी केला असतं सण, ह्या जन्मात केलं तसंच पुढच्या सात जन्मात केलं असतं, सण करून घेतला असतं, मारली असती झक.
खावा. अहो आपण लपाछपी खेळायचा
लपाछपी खेळून काय करायचं,
आणि तुम्ही मला शोधणार.
शोधून काय करायचं?
तुम्ही मला शोधला ना तर तुम्ही मला शॉपिंगला घेऊन जायचा.
हा ठीक आहे, लगेच शोधून काढतो मी तुला.
हा लपते. हा आता इथं मी बाजूच्या रूम मध्ये बसली. आता लगेच शोधतील त्यांनी. एक दोन तास झालं, कुठे गेला हा माणूस? आता मला शोधावं लागेल. अहो कुठे आहे तुम्ही? अहो कुठे आहे तुम्ही? फोनच लावावा लागेल आता. आता अहो कुठे आहे तुम्ही?
हा बोल.
अहो मी बाजूच्याच रूम मध्ये होते.
हा माहित आहे मला, तू बाजूच्याच खोलीत लपलेली, पण मी जर तुला शोधून काढलं असतं ना तर तुम्हाला अजून शॉपिंगला नेलं असतं.
राहू द्या, या घरी. नाही मी नेणार तुम्हाला शॉपिंगला. राहू दे शॉपिंग बिपिंग सगळं राहू द्या, काय नको. एक तर काम करा की दळायला तर जावा. थांबा मी दळण घेऊन येते. ही घ्या दळण, दळून आणा. आणि नवा ती खाली ती पोरगी काय म्हणत होती तुम्हाला? काय बोलत होती?
ती वय
हा
ती म्हणत होती, तुझं जर माझ्या संग लगीन झालं असतं तर तुला असं दळण आणायला लावलं नसतं, तुला आणूच दिलं नसतं दळण, असं ते म्हणत होते.
अशी म्हणत होती काय?
हां.
अहो मी तर तुम्हाला कुठं दळून आणायला लावते. मी म्हणत होती मी दळण इथं ठेवलंय, मी जाते आणि लगे घेऊन दळण घेऊन येते हा? असं म्हणलं.
हां, म्हणजे तू जाते काय?
हा राहू द्या, मी जाते दळण घेऊन येते.
हां. आणि अजून ती अजून अशी बी म्हणली, हा, तुला रोज दोनशे रुपये खर्चा दिला असता.
काय म्हणली? अशी म्हणली काय?
मग काय?
हो ती खा काळी पर्स आहे ना माझ्या घरातली, त्यात मी पाचशे रुपये ठेवल्यात.
हां.
हा ती घ्या आणि तुम्ही खर्चून टाका.
हां.
हा मी येऊस तर तुम्ही खर्चून टाका, मी दळण घेऊन येते.
हां. हां, चालतंय चालतंय, जातो दळाय. जा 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 दळाय.